एक लाख पन्नास हजार रुपयाची कुस्ती आहे. या कुस्तीसाठी ज्यांचं सौजन्य लाभले ते आदरणीय संजय दामोदर आंबेकर, आदरणीय मंगेशजी विलास मोडक, आदरणीय किरण निवृत्ती पवार, आदरणीय पवन मनोहर मोडक, त्याचप्रमाणे पैलवान पोपटजी गव्हाणे, आदरणीय नवनाथ दामोदर आंबेकर, आदरणीय राजेंद्र आंबेकर, निलेश साहेबराव आंबेकर, भरतजी गुळंजकर, गणेश दिलीप मोडक, सचिनजी आंबेकर, प्रज्वल आंबेकर, शंकरदादा गायकवाड, आदरणीय अनिल काका गायकवाड, आदरणीय पैलवान अण्णासाहेब शेवाळे, रोहिदासजी बिलारे, सागर बाळासाहेब मोडक, आदरणीय रमेश संताराम मोडक, आदरणीय स्वप्नील भाऊसाहेब मोडक. मान्यवरांना विनंती आहे, पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण जायचंय. आदरणीय सागर सुभाष मोडक, त्याचप्रमाणे आदरणीय मनोहरजी मोडक,
तीन नंबरची कुस्ती लावण्यासाठी मान्य मंगेश भाऊ मोडक, यात्रा कमिटी अध्यक्ष, वैभव कुलते, कृष्णाबापू मोडक,
गणेश मनोहर मोडक. चला पुढचे मान्यवर थांबायचंय. ग्रामस्थांची विनंती आहे, कुस्त्या जरा लवकर झाल्या पाहिजे.
साहिल सेठ भिसे, राहुल हनुमंत मोडक, भरत बबन मोडक, दीपक वसंत आंबेकर, विलास संतराम मोडक, रमेश संतराम मोडक, रोहिदास भिलारे, गणेश दिलीप मोडक, अभिजित रमेश मोडक.
गणेश मनोहर मोडक.
एक अस्सल कुस्ती तुकाराम शेठ मोहोळ आणि कब्जा कब्जा घेतला होता बाळू बोडकेनं, कसा नाचायला लागलेला आहे. पंच म्हणून महेश भाऊ मोडक, महेश भाऊ गायकवाड. अशी कुस्ती कुस्ती मात्र मैदान मात्र चांगलं जोडलेलं आहे. महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाड असते, महेश भाऊ गायकवाड गायकवाड असतील राष्ट्रीय कुस्ती संकुलाचे, तसेच दिलीप मोडक सर असते, बंटी मोडक असेल, अमित गायकवाड असेल. आणि या पुरंदर केसरीच्या आतापर्यंत स्पर्धा झाल्या त्यातल्या सात गदा या वडकी गावात आलेले आहे. हरिश्चंद्र साबळे पैलवान असतील, नितीन मोडक असतील, पैलवान विजय साबळे, पैलवान बंटी मोडक, पैलवान अक्षय मोडक आणि पैलवान अमित गायकवाड या सात गदा एकट्या वडकी गावात आलेला आहे. हे कसा ग्रामस्थांचं प्रेम आहे पैलवानकीवरती, कुस्तीवरती. बाळू बोडकेनं कब्जा घेतलेला आहे. शबास, पायी चालवण्याचा प्रयत्न आणि अजून काही घडलेलं नाही. न थांबता न थकता कुस्ती.
मंगेश भाऊ मोडक यात्रा कमिटी अध्यक्षांचा पाच हजार रुपये या चालू कुस्तीसाठी. असा हा कुस्ती खेळ, इथं जात धर्म पंथ काही मानलं जात नाही. अवघा रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंगा. आज भगवान परमात्मा रंगलेला आहे या वडकी गावात. रविराज चव्हाण आलेला आहे, कालीचरण सोलनकर आलेला आहे.
या कुस्तीला पंच नितीन आंबेकर आणि निलेश चंद्रकांत मोडक हे दोन पंच राहतील.
या मंगेश भाऊ मोडक यांच्याकडून एक हजार रुपये आता विजय झालेल्या पैलवानसाठी. आणि आता कुस्ती लावण्यासाठी मंगेश भाऊ मोडक अध्यक्ष यात्रा कमिटी काळभैरवनाथ उत्सव वडकी, कृष्णा बापू मोडक, वैभव कोलते, सदाशिव भिसे, राहुल हनुमंत मोडक, भरत बबन मोडक, दीपक वसंत आंबेकर, विलास विलास सेठ मोडक, रमेश संतराम मोडक, रोहिदास भिलारे,
रोहिदासजी भिलारे मान्यवरांना विनंती, कुस्ती लावण्यासाठी यायचे. रोहिदासजी भिलारे,
गणेश दिलीप मोडक आणि अभिजित रमेश मोडक. शबास. संजय दामोदर आंबेकर, मंगेश विलास मोडक, किरण निवृत्ती पवार, पवन मनोहर मोडक. कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचं आहे.
मंगेशजी बाडळे आपणही कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
महेश भाऊ, या पोरांच्या तारखा मिळत नाहीत, पण तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राच्या सगळ्या पोरांच्या कुस्त्या आज इथं घेतलेल्या आहे. खरं अर्थानं तुम्ही सगळे ग्रामस्थ धन्यवाद आज पात्र आहे. नाहीतर अनेक मैदानामध्ये या मैदा या पैलवानांच्या जोडीमध्ये शेवट केला जातोय, पण इथं महाराष्ट्र केसरी जवळजवळ तीन चार येत लढणार आहे. तीन नंबरची कुस्ती लावण्यासाठी आता नावं सगळ्यांची पुकारलेली आहे, सगळ्यांनी आत या.
तीन नंबर तीन नंबर कुस्तीला पंच नितीन आंबेकर आणि निलेश चंद्रकांत मोडक दोन पंच ठेवतात.
हा अशी कुस्ती लागली रविराज चव्हाण आणि कालीचरण सोलनकर.
ए
शबास आहे.
चला चंद्रकांत अण्णा मोडक,
अध्यक्ष आखाड्यावरती या.
राजेंद्रजी मोडक आणि पहिला निलेशजी मोडक.
अशा कुस्त्याने आजचं मैदान यात्रा कमिटीचे अध्यक्ष या दोन्ही कुस्त्यासाठी
लाईव्हवाले जरा मान्यवरांकडे करा.
सर
पाच पाच हजार कुस्ती करायचे पैलवान.
सर दोन नंबरची कुस्ती पहिलवान बोलवा.
माऊली जमदाडे आणि दादा शेळके ही कुस्ती पैलवान दत्ताभाऊ भानुदास गायकवाड आणि उत्तमभाऊ बबन गायकवाड यांनी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. दोन नंबरचे दोन्ही पैलवान तयारी करून आत या.
जबरदस्त कुस्ती आणि जबरदस्त मैदान. पहिला हा यात्रा कमिटी अध्यक्ष मान्य मंगेशभाऊ मोडक या दोन्ही कुस्त्यासाठी पाच पाच हजार रुपये विजेत्या पैलवानसाठी. बाळू बोडकेनं कब्जा घेतलेला आहे. दोन्ही पुढची कारवाईच्या तयारीमध्ये आहे.
हॅलो सर, त्या दोन्ही कुस्त्यांचे पैलवान बोलवा आता.
दादा शेळके, माऊली जमदाडे, चला लवकर.
एक नंबरच्या कुस्तीत पण बोलवा.
आणि एक नंबरचे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगे आणि माऊली कोकाटे, आपण तयारीला लागा. रविराजची आणि कालीचरणची कुस्ती चालू झालेली आहे. या रविराज चव्हाणची जोड कोणाची अजून समजना. अतिशय कुस्तीतला जादूगर आहे आणि कालीचरण आहे त्या तोलामोलाचा. असे अस्सल पैलवान या वडकीच्या मातीमध्ये लढताय. काय तब्येत आहेत बघा, खीव रे खीव, प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्या अशा दोघाच्या तब्येती. इकडे बाळू बोडके तसेच एक चप्पल चित्त आणि एक ढाण्यावा. इकडे रविराजची चालू झाली, गर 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 चक्कार भेगायला लागला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार
जो पंचांनी निर्णय दिला तो पैलवानांनी मान्य करायचा. चला या बाहेर सगळ्यांनी.
बाळू बोडकेनं कब्जा घेतलेला आहे. मानेचा कस करण्याचा प्रयत्न.
नितीन झाले ना, या बाहेर तुम्ही, या बाहेर, पंच या बाहेर.
हा पंचाच्या निर्णयानुसार रविराज चव्हाण पैलवान विजयी झालेला आहे. बाळू बोडके पैलवान कुस्ती करा, विक्रम शेट्टी कुस्ती करा. एकीकडे आग आहे, एकीकडे वाघ आहे. आगीला हात लाव भाजला अशी शक्यता आहे आणि वाघाला हात लाव झडप मारायला अशी शक्यता. अशी कुस्ती चालू आहे. आणि अध्यक्ष मंगेश भाऊ मोडक यांचे पाच हजार रुपये रविराज चव्हाणसाठी.
सर पैलवान बोलवा वरचे, चला पटकन.
चला दादा शेळके, माऊली जमदाडे, उत्तम भाऊ गायकवाड यांच्याकडून एक हजार रुपये.
शबास आहे. आत्ताच सांगितलं, एकीकडे आग आणि एकीकडे वाघ आहे. आगीला हात लावल्यावर भाजल्याशिवाय राहणार नाही आणि वाघाला तर कोण हात लावाय जात नाही, पण ते झडप मारल्याशिवाय राहणार नाही. आग कधी शीतल असू शकत नाही आणि वाघ कधी कृपाळू असू शकत नाही. अशी कुस्ती चालू आहे. उत्तम भाऊ गायकवाड यांच्याकडून दोन्ही पैलवानसाठी एक एक हजार रुपये. आणि शबास, पुट्टी उचलली होती, पुन्हा आडव्या हाताची पकड. शबास, करा की टाळ्या, करा की टाळ्या. चांगल्याचं कौतुक करायचं असते.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती चालू आहे मैदानात.
काय तगडी कुस्ती आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. विजय काका बराटेचा पट्टा, बाळू बोडके पैलवान. करा की टाळ्याचा कसं पाय धरलं, याला म्हणतात नम्रता आणि निष्ठा. हे बघा जगत.